मॅडम नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा की.
हं, नमस्ते. चित्रावती अशोक गरदडे, मुक्काम जांभोणी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
हां, गावाचं नाव? आट तालु सांगली. आता ही जी आपण डाळिंबाची बाग बघतोय, ह्याचं वय किती आहे साहेब?
वय सतरा महिने आता चालू चालू.
सतरा महिने चालू. ज्याला धरली त्याला वय किती होतं?
नवव्या महिन्यात तिला ताण दिलाय, अकराव्या महिन्यात इत्रेल मारलं,
हां, म्हणजे नऊ महिने ही जी फक्त वाढ झालेली होती आहे की नाही.
वाढ झाली. हा
त्यानंतर किती महिन्यांनी धरली? दोन महिने, म्हणजे अकराव्या महिन्यात धरली.
दो
आज धरून किती महिने झाले?
आज अं, साडेपाच महिने झाले.
साडेपाच, म्हणजे सहा महिने पूर्ण झालेले नाहीत.
नाही. हम्म.
आता हे जर सेटिंग बघायला गेलं साहेब, हे कुठल्या बागेतनं फळ आणून चिटकून लावले ती?
नाही नाही, झाडाचंच आहे, झाडाचंच फळ आहे.
हा, ह्या झाडाच फळ आहे एवढं?
हो हो हो. हा,
तुम्ही डाळिंब शेती किती वर्षाला करताय?
डाळिंब शेती करत होतो भरपूर वर्ष. दोन हजार सातला रोप आधी तिकडं बाग होती ना.
हां, बर
गेल्या वर्षीचा पण व्हिडिओ आहे आपला या बागेचा
बर. म्हणजे आपण ह्या अगोदर एकदा यूट्यूबला व्हिडिओ आहे आपला सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीवरचा,
आहे. हा, त्यावेळेस आता सर म्हणजे आपलं रिझल्ट चांगला आहे. वैदिक बद्दल माहिती मिळाल्यानंतर ही रोपं लागण केली.
वैदिकबद्दल चांगला रिझल्ट. म्हणजे ते प्लॉट आपण काढणार होतो, ते निम्म्यात थांबवला, कारण की पाईप काहीतरी फुटली होती, घोटाळा झाला, त्यामुळे ते निम्म्यात प्लॉट थांबवला आणि जी निम्मी राहिली ती एस टी वैदिकवर लावली.
हा हा, ट्रॅक्टरचा घोटाळा झाला. हा हा,
ह्या वर्षी आता जी आपण बाग जी काढायला चालू सुरुवात केली, ही प्लॉट काढायचं पण ठरलं होतं, का बरं काढली नाही हे प्लॉट?
होय, काढायचं ठरलं. ते ट्रॅक्टरचा घोटाळा झाला, त्याच्यामुळं थांबलं संध्याकाळच्या वेळेला.
बर,
आणि नंतर मग ट्रॅक्टर नेला गॅरेजला आणि त्याच्यावर ही बाग काढायची राहिलीच.
म्हणजे ट्रॅक्टरचा खोळंबा झाला म्हणून ही प्लॉट काढला नाही आहे का नाही, एवढी म्हणूनच राहिली ही राहिली.
हा, राहिली. हा हा, ईश्वर कृपेने राहिली <laughs> किंवा एस सी टी वैदिकच्या कृपेने राहिली थोडक्यात.
बर, वैदिकच्या कृपा ह्याला कृपादृष्टी लाभणार होती आणि ह्या मातीचं पांग फेटणार होता है की नाही, म्हणूनच ही बाग राहिली.
हा हा हा, राहिली. हा,
त्यात रिझल्ट बघितल्यानंतर आपण ही लागण केली.
केल्या.
साहेब, आटपाडी तालुका म्हणलं तर तसं डाळिंबासाठी बालेकिल्ला समजला जायचा.
हा, होय.
आता परिस्थिती काय आटपाडी तालुक्याची?
नाही, डाळिंब कमी झाली.
का बरं कमी झाली हो साहेब?
समस्या आहे, रोगाची समस्या आहे.
रोगाची समस्या, बाकी कसली समस्या नाही.
हा, नाही,
रोग का येतो?
रोग कमजोरीमुळे रोग येते.
येतोय हे कोणी सांगितलं?
हम्म.
राम सरांनी सांगितलं आणि ते सिद्ध पण केले.
राम सरांनी सांगितलं, सिद्ध हाय झालीच.
हे झालंय आणि हे त्रिवार सत्य आहे.
हा हा,
तरी सुद्धा शेतकरी कशावर काम करतात?
तरी सुद्धा काय केमिकलवर चालू आहे सगळ्या बऱ्याच जणांना.
रोगावर काम करतात प्रत्येकजण.
हा, रोगावर
आणि आपण कशावर काम केलं आणि आपल्याला काय यश आलं?
आपण पोषण चांगलं केलंय, पोषण चांगलं दिले.
हां, दिले.
हम्म.
काय दिलं, कसं कसं दिलं, जरा सविस्तर सांगा.
कृषी अमृत आणि आर एन पी एच वरून स्प्रे केलेला आहे.
आणि कृषी अमृत आणि आर एन पीचा बेसोल डोस दिला ह्या प्लॉटसाठी.
हा हा,
किती बेसोल डोस झाले हो आतापर्यंत?
त्याला लावल्यानंतर लावताना डोस दिलाय कृषी अमृत पहिला, त्याच्यानंतर तीन महिन्याने एक दिला, त्याच्यानंतर सहा महिन्याने, आणि नवव्या महिन्याचा बेसल डोस दिला आणि ताणाव सोडलं.
पहिला एक डोस, हां, आणि नंतर बर, हां, तानाला सोडली, तानाला सोडली. म्हणजे पहिल्यांदा लागण केल्यापासून झाड मोठं होईपर्यंत तीन बेसल डोस झाले है की नाही.
हा हा,
धरल्यानंतरची परिस्थिती काय आणि काय काय बेसल डोस दिले?
धरल्यानंतर आर एन पी एच, कृषी अमृत,
हां हां,
एस एस एम पण दिले.
बर, ती किती डोस दिली?
हम्म. हे आता त्याच्यानंतर तीन डोस झाले.
तीन डोस दिले. ती कधी धरायच्या अगोदर एकदा आणि नंतर परत दोन दोन महिन्यानंतर.
हम्म. धरायच्या आधी नवव्या महिन्यात ताण दिला, त्यावेळी रेस्टच झाला त्याला.
हां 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 हां
छाटणी वगैरे झाली का दिला. त्याच्यानंतर सेटिंग झाल्यावर दिला.
हां
आणि त्याच्यानंतर आता दोन महिन्यांनी, आता दीड महिना झाला.
आता देऊन किती दिवस झाले? किती?
दीड महिना.
दीड महिना झाला.
हम्म.
म्हणजे टोटल ह्या प्लॉटला आता सतरा महिन्यात किती डोस झाले हो? ते तीन आणि हे तीन, सहा डोस झाले, आहे की नाही?
सहा डोस झाले. हा.
आता आपण ज्यावेळेला लागण केली त्यावेळेला किती जणांनी आपल्याबरोबर लागणी केल्या हो?
हम्म. एकाच नर्सरीतनं पाच जणांनी, चौघांनी रोप आणलेली.
चौघांनी, एकाच नर्सरीतनं.
हम्म.
आपण किती आणली?
एकाच नर्सरी. आपण अं, सहाशे चाळीस, त्यांनी तीनशे, चारशे, पाचशे अशा आणले.
सहाशे चाळीस. आणि त्यांनी असं प्रत्येकाने त्या चार पाच जणांनी प्रत्येकाच्या कुवतीनुसार आणलेलं आहे.
आणले. होय.
आता आपल्याबरोबर ज्यांनी आणली एकाच दिवशी आणली, एकाच नर्सरीतनं आणली
हम्म. एकाच नर्सरीत आणली, एकाच टायमिंगला आणली, एकाच गाडीत आणली.
आणली आणली की नाही?
हा.
आता आपली परिस्थिती काय आहे? एका झाडाला साहेब एका ढापीला एका बाजूला साठ सत्तर फळं आहेत आणि सरासरी जर बघायला गेलो तर तशी फळांची संख्या चांगली आहे.
होय.
झाडाच्या वयाच्या मानाने एक नंबर आहे, हे की नाही? आता त्यांची परिस्थिती काय चालू आहे साहेब?
नाही, त्यांना अजून फळच नाही धरलीच नाही बघ.
बाग धरलं नाही?
नाही, झाडाच्या पेक्षा लहान आहे.
झाडं केवढे आहेत? झाडं ह्याच्यापेक्षा पण लहान आहेत.
लहान आहे. हा.
आणि आपली जमीन जर बघायला गेलो साहेब, जमीन कशी आहे हो?
जमीन खडखळ.
खडकाळ जमीन. ह्या जमिनीत साहेब साधी ज्वारी बाजरी सुद्धा लवकर चांगली पिकत नाही.
नाही. हा.
ह्या रानात अगोदर काय होतं?
नाही, आधी पडीकच होतं, लेवल करून बाग लावली. ऊस.
लेवल करून लावलेले, म्हणजे ह्या रानात तसं पेराव जमीन नव्हती ही, है की नाही साहेब?
हा. नाही.
ह्या ज्या माळ रानावर एवढं सुंदर आपल्याबरोबर ज्यांनी लावली त्यांचं तर अजून त्यांना फळ बघायला पण मिळत नाही, झाडाची बी साईज झाली नाही.
हा. बघायला नाही, नाहीच. नाही झाली.
आता आपली बघा काय झाली, झाडाची साईज पण झाली, फळ पण लागलं.
हा.
आणि ज्या या वर्षी साहेब पाऊस किती तारखेला चालू झाला हो?
पाऊस अं, तेरा मेलाच चालू झाला.
तेरा मेला चालू झाला, है की नाही?
कंटिन्यू पाऊस चालू.
किती महिने पाऊस होता?
दोन महिने पाऊसच होता.
दोन महिने पाऊस होता.
हा.
आता हे जर चित्र बघायला गेलो पाऊस किती होता, जरा झूम करतोय सगळीकडे. आता जरा झूम करतोय, कुठेही जमीन दिसत काय दिसतंय सगळीकडे?
नाही. नाही नाही, गवतच आहे.
गवतच गवत दिसतंय. आटपाडी तालुक्यात सगळ्या माळाला गवत दिसणं म्हणजे कोकणात आल्यागत वाटायला लागले.
हा, तसं तसं शेवळ.
महाबळेश्वरला गेल्यावर कसं दिसतंय बा डोंगर,
हा, शेवळ लागलेली इकडनं खालच्या बाजूला शेवळ.
काय म्हणलं, माळाला शेवाळ लागली होती.
हा.
किती महिने पाऊस पडला हो?
दोन महिने पाऊस फुल झाला.
आणि सूर्यप्रकाश होता का?
अजिबात नाही.
सूर्यप्रकाश नाही, जमिनीला शेवाळा लागलो.
विक्रमी पाऊस झाला यावर्षी.
हां, विक्रमी.
विक्रमी पाऊस झाला. हम्म.
मामा तुमचं वय किती हो?
सत्तर.
सत्तर वय. मे महिन्यात एवढा मोठा कधी पाऊस पडला होता का तुमच्या कळत्यास?
कळतेच
नाही.
नाही.
ज्या वेळेला पाऊस जास्त होतोय त्यावेळेला डाळिंब काय व्हायला पाहिजे होतं?
कुजला.
कुजला कुजून पडलं ना.
कुजायला पडलं, कुजायला पाहिजे होतं, तेरा यायला पाहिजे होता, डांबरे यायला आहे का? काय म्हणतोय मामा?
तेलकट बघायला नाही,
हा,
रोग वगैरे येणार.
तेलकट बघायला नाही.
यावर्षी जी परिस्थिती झाली म्हणजे पावसाची अति पाऊस झाला. तुमचं वय किती?
माझं साठ.
साठ वय आहे. मे महिन्यात एवढा विक्रमी पाऊस पडला कधी
कधीच मी ब- मी पहिल्यांदाच बघितलं.
बघितला असा पाऊस अनुभवला?
पहिल्यांदाच बघितलं. पहिल्यांदा.
ज्यावेळेला पाऊस जास्त होतोय, तुम्ही डाळिंब शेती कधी केली का हो?
नाही, मी नाही बघितलं.
खरं डाळिंब बघितलंय तरी जास्त पाऊस झाल्यावर काय व्हायला पाहिजे होतं,
खराब व्हायला पाहिजे ते.
आहे की नाही? तेला यायला पाहिजे होता, डांबरे यायला पाहिजे होता.
खराब व्हायला पाहिजे ते. रोग वगैरे पडला पडला
बरं, आता ही जे प्लॉट तुम्ही बघताय तर प्लॉट बघून काय वाटतंय तुम्हाला?
मिसेस आहे.
एकदम भारी वाटते.
भारी वाटतंय. तुम्ही डाळिंबाच्या बागा फिरून बघितल्या? बाहेरच्या बाहेरच्या बघता का नाही?
ब भरपूर बाहेर बघतो ना.
त्यांची परिस्थिती काय असते हो? बागेत गेले काय दिसते?
त्यांच्या डाळिंब डाळिंबच नाही अजून. त्याच्याबरोबर लावलेली झाडांना डा- अजून काहीच नाही त्याला, काहीच नाही.
हां, काहीच नाही. मग इथं एवढा माल भरगच्च लागलाय, झाड पण मोठं झालंय, जमीन तर खराब आहे, वातावरण तर बिघडलेलं आहे.
त्याला मेहनत पण केलेली आहे ना.
मेहनत केली, मेहनतीच्या पाठीमागे जे काय पोषण दिलं ते लय महत्वाचं आहे.
हो.
मावशी तुम्हाला बघून काय वाटते आता?
खूप भारी, खूप भारी, मस्तच.
हां, सुंदर वाटतंय का नाही? डाळिंब जर असं डाळिंब जर सगळ्यांना खायला मिळालं तर काय होईल,
आतापर्यंतच्या सगळ्यात भारी असं वाटतं की गवगवीत यश येणार आहे याच्यात.
आहे की नाही? ह्या अगोदर साहेबांनी डाळिंब शेती, साहेब तुम्ही किती वर्ष डाळिंब शेती केली?
दोन हजार सात पासून करतो.
म्हणजे आज किती वर्ष झाली?
आज अहो बघा की
सात आणि दहा सतरा आणि ते तीन, दहा आणि तीन तेरा आणि हे अठरा वर्ष झाली.
झाडाकडे बघूनच मन भरून येते.
अठरा वर्ष
अठरा वर्ष.
अठरा वर्ष झाली साहेब डाळिंब शेती करतात. साहेबांना कधीही यश मिळालं नाही. आणि एस सी टी वैदिकमध्ये जेव्हापासून आले तेव्हापासून काय झालं?
त्यावेळेपासून चांगलं
पाचवी बोटं तुपात.
डोळे झाकून विश्वास ठेवायचा त्या.
बागेतनं फिरतानाच भारी वाटते, खूप भारी वाटते.
समाधान वाटतंय का नाही? असं वाटतंय की आपण हे आटपाडी तालुक्यात नाही.
नाही सर. एस सी टी वैदिकचं डोस पोषण दिलं
चांगलं.
हां,
निवांत,
टेन्शन नाही.
टेन्शन नाही
रात्री सुद्धा झोपायचं निवांत.
पहिलं खात्रीच नव्हती येईल म्हणून.
आहे की नाही?
अ,
म्हणजे कसं असायचं अगोदर?
सगळा
कसं असायचं
रोज टेन्शन मध्येच असायचो.
हां,
येईल म्हणून एवढं घातले ते पैसे, पण खात्री देऊ शकत नव्हतो.
सगळा माल क्लीन आहे एकदम.
खात्री देऊ शकत नाही.
तसे आता विश्वासानं येईलच म्हणून गॅरंटी लागते, खात्री.
तुम्ही घरात आता निवांत काम करू शकताय का नाही?
हो.
अगोदर ज्यावेळेला तुम्ही
अहो अगोदर रासायनिक मध्ये तेलकट आलं ना, मग ती रात्रीचं डोक्यात विचारायचं
हां हम्म
आता ह्या एका फळाला सुद्धा डाग दिसत नाही.
तेलकट आलंय, तेलकट आलंय, आता काय होईल?
हा, आता काय होणार, एवढे पैसे तर घातलेत.
काय होईल?
आता काय नाही, निवांत झोप,
हां,
निवांत झोप येते.
म्हणजे टेन्शनच नाही. एस सी टी वैदिकच जर वापर केला शेतकऱ्याने
टेन्शन नाही. हां
दिवसभर काम करायचं,
निवांत झोपायचं, म्हणजे
हां,
निवांत संध्याकाळी झोपायचं.
संध्याकाळी निवांत झोपायचं.
म्हणजे अगोदर झोप सुद्धा लागत
नव्हती
नव्हती.
नुसतं माणूस झोपायला हातरुणावर हाय म्हणून हाय, कारण त्याचं चित्त सगळं कुठं बागतच सगळं,
नाहीच तर लागत कुठलाही नाही सर. केमिकलचं वापरणाऱ्याला झोपच लागत नाही. जर
झोप लागत नाही.
आत्मविश्वास वाढलाय.
विश्वासच नव्हता.
तेलकटाचं जर त्याने जर एक दहा पंधरा जर झाडं बघितली बागेत त्याला झोप लागत नाही.
हां, नाही,
ती सारखा विचार येतो तेलकटाचा, उद्या कुठली फवारणी करायची, परवा कुठली करायची,
येईल येईल म्हणून विश्वासच नव्हता.
बर.
त्याच्या डोक्यात तीच असते.
त्याच्या डोक्यात फक्त फवारणीचा रोष.
आम्ही पंधरा दिवसांनी मारतोय आता औषध, पंधरा दिवसांनी.
किती साहेब, ही डाळिंब शेतकऱ्यांनी ही चित्र बघितलंय खाली, असं एवढा माल लागलाय आणि तुम्ही शेतकरी म्हणतात पंधरा दिवसात.
ही परिस्थिती आहे आणि सर्वांना माहिती आहे गावात.
नाही, आम्ही म्हटलं एक वीस पंचवीस फळ ठेवायचं, पण त्याला फळच इतकं लागलं की तोडून दमलंय.
केली आपण
चार वेळा फळ तोडली साहेब,
साहेब, ही फळं ठेवून सुद्धा अजून काय केलं तुम्ही?
चार वेळा तोडले, त्याला फळच येते.
का बरं?
अजून सुद्धा सेटिंग व्हायला लागली बघा. हे बघा, ही सेटिंग आहे अजून.
हो काय हे साहेब,
हे बघा, हे बघा, ही अजून कळी आहे, ही अजून कळी आहे.
अजून कळी ते अजून सेटिंग होते, कळी आहे.
हो बघा, ही पाठीमागे कळी आहे तर हे बघा ही.
शेंडा पण चालू आहे साहेब, माल पण आहे, कळी पण येत्या आहे की नाही?
हा, सगळं चालूच आहे.
तुम्ही आता पंधरा सतरा वर्ष झाले डाळिंब शेती करताय, असं कधी झालं नाही?
हा, असं नाही कधी झालं. नाही नाही,
ज्यावेळेला डाळिंब असते तर फळ फुलकळी येत नाही.
केमिकल मध्ये केमिकल मध्ये तर दोन वर्ष जाते झाड मोठी व्हायला, आणि ती पुढे येते का नाही ह्याची गॅरंटी नाही.
हां नाही साहेब, आता आपण सतरा महिन्यात हार्वेस्टिंग करतोय,
हा हा, सतराव्या महिन्यात, हा सतरा महिना, सतरावा चालू आहे, सतरावा महिना पूर्ण सुद्धा होत नाही याला.
चालू आहे, होत नाही.
हा,
तसं अजून हार्वेस्टिंगला किती दिवस अवकाश हो?
तसं अजून पंधरा दिवस बाकी आहे.
पंधरा दिवस बाकी. आता सरासरी जर फळ बघायला गेलो तर ह्याचं वजन किती असेल अंदाजे
वजन तीनशे आहे, तीनशे ग्रॅम, साडेतीनशे ग्रॅम वजन आहे.
साहेब? पहिल्या वर्षीच्या झाडाला अडीचशे तीनशे साडेतीनशे ग्रॅम फळ निघणं एवढी सोपी गोष्ट आहे का हो?
नाही नाही, सोपी गोष्ट नाही.
नाही,
शंभर दीडशे दोनशे ग्रॅमच्या वर जातच नाही पहिल्या वर्षी.
जात नाही.
हा, सेटिंग असतं वीस पंचवीस तीस, आणि एवढ्या एवढी झाडं होतच नाही ती केमिकलवर इतक्या दिवसात नाही होतच नाही.
आणि ते पण सेटिंग किती असतंय? लई झालं, होत नाही. बर, मग तुम्ही एस सी टी वैदिकडे का वळाला?
कुणीही करून दाखवावी. एस सी टी वैदिक आम्ही त्या बागेला वापरले आता पहिल्या जुन्या बागेला दोन वर्ष झालं वापर आहे त्याचा.
जुन्या बागेला. बर, हां, एस सी टी वैदिकचा वापर म्हणजे तसं मी दोन वर्षाला वाप करताय.
त्यामुळं तसं आता तीन वर्ष झालं आपण त्या बागेला दोन वर्ष वापरले.
बर, हां, तिथं ट्रायल घेतली.
आधी ट्रायल बेसवर वापरलेले
किती झाडावर घेतली ट्रायल?
ते तीनशे झाडावर चांगला रिझल्ट आला.
काय रिझल्ट आला त्यात? आता झाडाची परिस्थिती काय?
आता सुद्धा चांगले त्याला सेटिंग आहे आता.
जे झाडं तुम्ही काढणार होता, जेसीबी पण आला होता आणि सगळं झालं होतं, ट्रॅक्टरनं काढायला होता.
हा, जेसीबी नाही, ट्रॅक्टरच आहे आपल्याला लेवल. हा, खालचे दोन प्लॉट काढलेले, ह्या प्लॉटमध्ये ट्रॅक्टर आणल्यावर घोटाळा झाला, गॅरेजला नेल्यामुळे ती झाड राहिली.
बर, हम्म, राहिली.
हा, हजार रोप होती सगळी तिथं सगळी.
बर, ते आता किती राहिले तिथं?
आता तीनशेच राहिली.
तीनशे राहिली. त्यानंतर ही झाडं लावली.
ही झाडं लावली म्हणजे एस सी एस सी टीच वैदिकच्या आपल्याला माहिती झाली सगळी की बाबा रोग
हां,
आपण बाग आणूच शकतो अशी खात्री झाली.
रोगाला बळी पडत नाही.
खात्री झाल्यावर ही लावली,
हा, खात्री झाल्यावरच लावली.
लावले हा.
आत्मविश्वासच वाढला.
त्याशिवाय लावली नाही साहेब.
नाही,
नाही, आता तुम्ही पंधरा सोळा वर्ष साहेब शेती केली, तुमच्यात किती प्रगती झाली हो?
काहीच नाही.
प्रगती झाली साहेब. पहिली ना, पहिली प्रगती नाही, या दोन
काहीच नाही प्रगती झाली.
नाही आहे.
वर्षात प्रगती आहे. हा,
काय प्रगती झाली आणि काय बदल झाला जरा?
प्रगती त्या बागेत माल चांगला निघाला.
हां, आता हे साहेब समोर जे चित्र बघतोय, असं चित्र आपल्या भागात पुन्हा या पंचक्रोशीत कुठं आहे का हो?
इथं आता ह्या नाही नाही नाही, वातावरण अतिशय खराब आहे.
हां, ह्या वर्षी वातावरण बघतोय साहेब, आता एवढं ताव आहे आज, काय वाटतंय आपल्याला? हे एवढं वातावरण बिघडले तरी सुद्धा आपल्या बागेत
ह्याच्यात तेलकटाचा प्रादुर्भाव जास्त होतोय.
होण्याची शक्यता आहे, परंतु आपल्या बागेत साहेब
हा, नाही नाही, निश्चिंत निश्चिंत निवांत,
काय सुद्धा नाही.
निवांत पंधरा दिवसांनी एकदा स्प्रे मारणं हे कधी शक्य होते हो?
काय टेन्शन नाही. हा, ही एस सी टी वैदिकचं पोषण खाली झाडाला दिल्यानंतर शक्य होते.
हे किती महिन्यातनं आपण रिपीट करतो? ड्रिप ॲप्लिकेशन काय देतो?
दोन महिन्यानं दोन महिन्यानं रिपीट करतोय.
हां, काय काय देता?
ड्रिंचिंग ह्याला आठ दिवसाला आहे.
अं, आपण सॉईल चार्जर देतोय, एनर्जी बुस्टर चालू आहे, पुन्हा क्वालिटी चार्जर आहे, साईज चार्जर आहे,
हां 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 बर. आणि सेटिंगच्या वेळेला setting charger, flower charger, म्हणजे ज्या त्या स्टेजनुसार वैदिकचा सगळा वापर चालू आहे.
setting charger आहे, फ्लावर चार्जर आहे करतोय. हम्म.
साहेब, रोगावर काम करावं असं कधी वाटलं का हो तुम्हाला?
नाही नाही, रोग नाहीच तर काय विषयच नाही.
आणि राम सर जे म्हणतात रोगाचं अस्तित्व नाही, कमजोरीमुळेच रोग येतो.
हा नाही, कमजोरीमुळेच रोग येतो.
आपण काय केलं,
आपण पोषण केलं, बाकी दूर केली.
ते कमजोरी दूर झाली.
हा
आता फळ जे बघतोय, असं फळ जर साहेब प्रत्येकाच्या शेतात जर पिकवलं तर काय होईल हो?
हा
आटपाडी तालुक्याच काय होईल?
नंदन वरवी <laughs> शेतकऱ्याचा म्हणजे चांगला फायदा होईल.
हां हां
नावच होईल की.
आणि राम सरांनी चांगलं प्रोडक्ट निर्माण केले आणि त्यांचा श- राम सरांचा आशीर्वाद शेतकऱ्याच्या पाठीमागे कायमच आहे.
नाव होईल. हां बर,
शेतकऱ्यांना असं माणूस लाभणं म्हणजे फार कठीण आहे.
आहे की नाही साहेब?
हा,
ही टेक्नॉलॉजी तुम्हाला आधी एक दहा पंधरा वर्षापूर्वी मिळाली असती,
तर भरपूर प्रगती झाली असती.
झाली असती, काय काय झाली असती?
हो, शंभर टक्के भरपूर प्रगती झाली असती. आता जी आम्ही बाग काढली ती काढली नसती डाळिंबाची, पहिली गोष्ट.
काढली नसती. हां हां
दुसरी लावाचा विचार केला असता.
दुसरी लावायचा विचार केला नसता.
के हां हाय तीच हाय तीच तुम्ही मोठी केली असती, डेव्हलप केली असती.
ही दुसरी सहाशे काढलेली, हा ही सहाशे चाळीस झाडं नंतर एस सी टीच्या ह्याच्यावरच लावली.
लहानपणापासून अगदी चालू आहे.
एस सी टी चालू आहे वैदिक. हा,
त्यात आत्ता जी किती एकर क्षेत्र आहे म्हणले?
ती दोन एकर आहे, झाडं सहाशे चाळीस आहे.
दोन एकर, झाडं सहा सहाशे. साहेब, ह्या वर्षी एवढं क्रिटिकल कंडिशन झाली की बाबा अति ऊन अति पाऊस पण बघितला, ह्या दोन्ही वातावरणात ह्यानं लढा दिला, तरी सुद्धा तेलकट किती आहे आता
हा हो, तेलकट नाही, बघायला सुद्धा नाही.
बघायला सुद्धा नाही.
नाही,
का नाही?
पोषण चांगलं दिले.
आणि इतरांच्या बागेत
इतरांच्या बागेत तेलकट आहे.
आहे, मग त्यांनी का बरं पोषणावर काम करत नाहीत?
नाही, लोक वळत नाहीत की म्हणजे त्यांची मानसिकता नाही. हा,
नाही, त्यांना हे माहित नाही की बाबा ह्याला पोटाला घातलं हे आजार पडत नाही.
आजारी पडत नाही.
माणूस एस टी वैदिक मध्ये तर म्हणतात सगळेजण महागडा आहे.
खर्च किती खर्च आहे? नाही, आम्ही तर आता धरल्यापासून तीन डोस झाले
बर, आणि अगोदरचे तीन.
अगोदरचे तीन.
बर, डोस जास्त होत्यात, खरं खर्च कमी होतोय असं तुमचं
खर्च कमी येतो म्हणजे स्प्रे नाही ना, स्प्रेला खर्च रासायनिकचा विषयच नाही.
किती एका स्प्रेला तरी जर तुम्ही ज्यावेळेला अगोदर घेत होता स्प्रे त्यावेळेला एक
रासायनिकला ह्या सहाशे चाळीस झाडांना कधी कधी वातावरण बदल तर तीन हजार चार हजार स्प्रे लागतो एक स्प्रे.
एक स्प्रे असं किती दिवसात एक स्प्रे घ्यायला लागायचं?
अहो तीन चार दिवसाला मारायला लागते.
तीन ते चार दिवसाला.
तीन ते चार दिवस झालं का स्प्रे मारायला.
मग स्प्रेतलं अंतर किती वाढलं हो आपलं आता? पंधरा दिवसाला एक, म्हणजे पोषणाचे कुठले कुठले मारले?
पंधरा दिवसाला मारतोय, ती बी पोषणाचं. हा, पोषणाचे disease fighter, fungi cleaner, पुन्हा फ्लावर चार्जर स्प्रे केलेला आहे कळीच्या पिरियडमध्ये, कळी निघायसाठी ड्रिपने बी दिले आणि वरून पण मारले.
Disease fighter, fungi cleaner, pest fighter, हेच आलटून पालटून दिले. हां बर बर, वरून पण दिलेलं आहे.
हा
म्हणजे ज्या त्या स्टेजला जे ते आपण व्यवस्थित केलेलं आहे.
हम्म.
मग पोषणाचा रोल किती टक्के असतो मला वाटतंय?
आणि आता आता काय करतोय सर, क्वालिटी चार्जर, सॉइल चार्जर आणि साईज चार्जर तिन्ही मिक्स करून भिजू घालून आता बहात्तर तास ठेवतोय.
हां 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 हां, एकत्र हां, किती तास ठेवता? किती तास ठेवायचं त्याला? बहात्तर तास.
हा, त्याच्यानंतर ड्रिंचिंग करतोय हाताने ड्रिंचिंग सगळे नाही,
त्यानंतर हातानं ड्रिंचिंग सगळी, ड्रीपनं अजिबात. हातानं ड्रिंचिंग दिल्याचा फायदा काय होतो?
सर्व सर्वाला समान जाते झाडाला, समान एक व्यवस्थित आहे, समान.
सगळ्या झाडांना एकसारखं जातं आणि फळ पण कसं लागतंय? व्यवस्थित समान लागतंय. तसं ड्रीपनं दिलं तर ते एकसारखं जातं का हो?
ते कसं होतंय, पाईपमध्ये खालून पाईपमधनं येणार, जे जवळ झाड आहे त्याला जास्त पडते, पुढच्या झाडाला कमी जाते.
हां बर, हे हातानं ड्रिंचिंग दिल्याचा पण फायदा झालाय
हा, हाताने ड्रिंचिंग दिल्यावर काय होतंय, सर्व झाडांना समान पडत एकसारखं.
आणि माल पण एकसारखा लागतोय. हे ह्यांचं अगोदरचे जे कष्ट होतं आणि आता जे कष्टामध्ये काय बदल जाणवतोय तुम्हाला?
आणि कष्ट तसं पहिल्याच्या पेक्षा थोडंसं कमीच आहे, कारण पंधरा पंधरा दिवसाचा गॅप आहे काम करायला.
हां हां बर,
थोडंसं धावपळ होती, उन्हातान्हातनं केलं काम, पण त्याचं यश पण चांगलं आहे ना, फळ पण चांगलं आहे.
हां, फळ फळ पण मिळते चांगलं. बघा, कष्टांती परमेश्वर आहे.
कष्टात ते परमेश्वर,
परमेश्वर कधी भेटेल?
कष्ट केलं तरच मिळणार.
भेटेल. हे फळ कधी मिळेल?
कष्टाने
राबलं तर. परंतु त्याला जी पोषणाची जी जोड आहे ती किती टक्के पोषण चांगलं मिळालं आणि ज्या त्या वेळेला त्यांनी दिलं दिलं.
प्रोटीन चांगलं मिळालं, त्या झाडाला प्रोटीन चांगलं मिळालं.
आता ही जे फळ बघतोय मॅडम, तुम्ही आधी राहायला कुठं होता?
मुंबईला
मुंबईला. अशी फळं तिथं खायला मिळतात का हो मार्केटला?
नाही ना, कधीच नाही.
एवढी चमक, एवढी शायनिंग, हिची गोडी,
हा, इतकं ओरिजिनल असं नाहीच ना,
एवढी ताजी नाही भेटणार.
हा असं नाही मिळत.
ओरिजिनल असं नाहीच. ते कितीतरी दिवस ठेवलेलं असायचं गोडाऊन मध्ये राहिलेलं, पुन्हा ते आमच्यापर्यंत येईपर्यंत ते सुकलेलं असायचं पूर्ण.
हा, सुकलेला पूर्ण जे साल सुकलेले असायचे.
हा, साल सुकलेली असायची.
हा, आता हे बघून काय वाटतंय?
हे खूप छान
छान वाटतंय की नाही? सुंदर वाटतंय अगदी.
सुंदर वाटतं एकदम.
असं प्रत्येका शेतात जर पिकलं तर काय होईल हो?
नंदनवन होईल सगळ्यांचं.
आता शेतकरी समाधानी आहे का हो?
शेतकरी समाधानी नाही,
हा,
समाधानी नाही म्हणजे अपेक्षा पण वाढलेत ना, अपेक्षा
शेतकऱ्याची अपेक्षा वाढायलाच पाहिजेत.
पण सर एस सी टी वैदिक वापरणारे समाधानी आहे.
अपेक्षा वाढलेत.
समाधानी आहेत,
प्रत्येकाच्या तोंडातून हे वाक्य आहे की आम्ही समाधानी.
समाधानी
आयुर्वेदाचा नियमच आहे, म्हणजे खराब तरी होणार नाही,
ती बी पूर्ण ताकदीनं वापरते
होणार नाही. हा, होणार नाही,
पुन्हा खराब तरी होणार नाही. हा, एक तर म्हणजे चांगलं नाही आलं तर बिघडणार तरी नाही.
बिघडणार नाही.
पहिली
हा
हा, हे मत आहे, हे मत
खात्रीच लागत
हा,
काय
नव्हती, येईल म्हणून खात्रीच वाटत नव्हती.
बाग.
अगोदर खात्री नसायची. आणि आता काय वाटतंय मॅडम तुम्हाला?
हा,
तुम्ही स्वतः काम करतायत आहे की नाही?
आता खात्रीशीर
आता खात्री आहे.
अगोदर ज्यावेळेला स्प्रे मारत होते त्याला त्रास
येणारच,
अहो
व्हायचा का नाही?
हा आणणारच.
एस सी टी वैदिक यशाची गुरु किल्ली आहे आता, काही टेन्शनच नाही.
यशाची गोरी केली म्हणावं लागेल.
हा,
बर,
कष्ट केलं तर त्याला यश मिळणारच अशी खात्री लागते.
खरं जे कष्ट करतोय ते प्रामाणिक कष्ट आणि जे योग्य पोषण, पोषणाचा रोल किती?
औषध द्यायचं निवांत राहायचं, औषध द्यायचं निवांत राहायचं, <laughs> निवांत राहायचं.
हा, निवांत राहायचं. पोटाला घातल्यानंतर निवांत राहायची.
आणि काम केलं तरी वाईट वाटत नाही आता. पहिलं कसं लय वाईट वाटायचं, काम करून एवढं येत नाही.
प्रसन्न वाटते बागेत
अगोदर किती टक्के माल तोडून टाकायला लागायचा?
भरपूर.
लय माल एक रात्र गेली का सगळं टिपकच तेलाचं असं
अहो
आता ह्याच्यातलं वेस्टेज असं काहीच नाही,
तिकडं शेतात.
ही पान आहे का नाही सर,
काहीच नाही.
काहीच नाही.
हा,
ह्याच्यावर तेलकटाचा असं प्रादुर्भाव व्हायचा आदल्या दिवशी
पानासहित आम्ही तोडले ती,
पानाच्या पाठीमागे सुद्धा सगळ्या.
पानाच्या पाठीमागे.
पानं सुद्धा तोडायचं.
म्हणजे आज आज ह्या आज अशी परिस्थिती दिसली, उद्या त्याचं काळ्या डागात रूपांतर व्हायचं.
हम्म, बर,
हळूहळू चार दिवसात पूर्ण झाडच हे जाईल म्हणूनच
झाड
बघू बघूच तर सगळा
आठ दिवसात प्लॉट मोकळा पूर्ण.
एवढी मोठी मोठी फळं झालेली तोडून टाकायला लागली,
सगळे तोडून टाकायचे.
हा,
तोडून.
त्यावेळेला काय परिस्थिती, शेतकऱ्याच्या मनाला काय वाईट वाटत असेल, आहे की नाही?
लय वाईट वाटतो, म्हणजे असे हो नाही कोणाचं, पण वाईट वाटत.
साहेब, वैदिककडे आल्यानंतर आपला एवढा बदल झाला, तुम्हाला असं कधी वाटत होतं का हो, अशी एखादी टेक्नॉलॉजी येईल?
त्यांनी व- ज्या बागेत तेलकट आहे, ज्या बागेत तेलकट आहे त्याने एस टीचा वापर शंभर टक्के करावा अशी माझी विनंती आहे.
हां हां
तिकडं आमच्या तेलकट लय होतं, पण ह्या खतामुळे थांबलं.
त्या प्लॉटमधलं पण तेलकट थांबलं
तेलकट पूर्ण थांबलंय आता या प्लॉटमध्ये.
थांबलं, पूर्ण थांबलं.
थांबलंय की नाही?
होय,
आणि त्यात आता जी जुनं झाडे होती ती सुद्धा आता दोन वर्षाला एक डाळिंब फुटलं नाही.
एकही डाळिंब फुटलं नाही, दोन वर्ष झाली. हा हा
साहेब, हे डाळिंब शेतकऱ्यांना पटेल का होई
पटायला काय जे आपण ज- हीच के कृती आहे ना आपली,
खरं आहे तीच.
आहे की नाही?
कृतीमुळे.
खरंच आहे.
हा
बरं तर यावर्षी आपण एस सी टी वैदिकचा वापर केला नसता तर काय परिस्थिती झाली असती?
नाही, ही डाळिंब बघायला मिळालं नसते, बघायला मिळालं नसतं.
हां, बघायला सुद्धा मिळालं नसतं.
नाही नाही, अहो हे झाडं तेलकट कोण त्याला बघायच मिळत नाही. अशी क्वालिटी आणि इतकं वातावरण खराब बघायलाच मिळत नाही.
साहेब, बऱ्यापैकी
एवढ्या लवकर धरताच आलं नसतं.
मेन
साहेब बऱ्यापैकी लोक काय करतात, क्रॉप कर करतात. आपण ह्याला काहीच केलं नाही तरी सुद्धा लाल भडक झाले.
नाही, आपण काय काय केलं नाही. होय होय,
आणि ह्या वर्षी टेम्परेचर किती होतं?
टेम्परेचर हाय होतं, टेम्परेचर बेचाळीस पर्यंत होतं.
टेम्परेचर पण जास्त होतं, पाऊस पण जास्त होता, तरी सुद्धा साहेब डाळिंबाला काही सुद्धा झालं नाही.
जास्त. तेरा मे ते अठ्ठावीस मे या दरम्यान भरपूर पाऊस झाला, भयानक पाऊस, अतिवृष्टी म्हणण्या लय पाऊस भयानक झाला.
हां, भयानक अतिवृष्टी म्हणा की ढगफुटी झाली.
कारण अं, इतका पाऊस अं, ल- जुनी लोक जुनी लोक सांगते, म्हणजे म्हातारी माणसं जे वयाचे वयस्कर आहेत
रानातनं झील लागलेला, असं पाणी वाहत होतं इथून.
हां,
ते सांगतात की इतका पाऊसच झाला नाही कधी मे महिन्यात, कधीच नाही.
कधीच झालं नव्हता. आणि डाळिंबाची परिस्थिती जर बघायला गेलो तर ह्या वर्षी बिकट परिस्थिती झाली.
बिकट परिस्थिती.
व्यापाऱ्यांची प्रतिक्रिया काय आज रोजी?
व्यापारी म्हणते डाळिंब आता बघायला मिळणार म्हणजे कमी झालंय.
कमी झाले. तर राम सरांना एवढी चांगली टेक्नॉलॉजी निर्माण केली, तुम्ही राम सरांना काय संदेश द्याल?
राम सरांना आता आपण एवढी चांगली टेक्नॉलॉजी शेतकऱ्यांनी सर्व वापरावी आणि राम सरांचं मार्गदर्शन खरंच चांगलं खूप मोलाचं आहे.
हां हम्म.
ते शेतकऱ्यांनी व्हिडिओ बघून, व्हिडिओच्या माध्यमातून स्वतः बागेत जाऊन बघून वा एस सी टी वैदिकचा वापर करावा.
हम्म.
आणि राम सर सांगतात ते श- शब्द आणि शब्द खरा आहे, खरा आहे.
साहेब नुस हां खरं आहे. नुसता पोषणावर डाळिंबाची प्लॉट सक्सेस होऊ शकतो का? ह्या मताबद्दल तुमचं उत्तर काय असेल?
नुसते आम्ही ह्याला आता बरीच लोक म्हणते शेणखत दिलंय का, ह्याला शेणखतच दिलं ना लावल्यापासून.
हम्म. अजिबात नाही.
हा, मग विश्वासच बसत नाही इथल्या लोकांचा.
हां,
ह्याला अजिबात शेणखत दिलेलं नाही.
बर.
लावल्यापासून एस सी टी वैदिकचा बेसल डोस, वरून स्प्रे एवढंच.
पहिला पहिला बेसल डोस किती किलोच दिला?
पहिला लावताना अर्धा किलोच दिलाय, दुसरा दोन किलोचा, तिकडे एक किलो, दोन किलोचा, हा दोन किलोचाच दिलाय आता पण दोन दोन किलोचाच आहे.
दुसरा म्हणजे इकडे एक किलो तिकडे एक किलो, दुस तिसरा दोन किलो, नंतर चौथा, तिथनं पुढं कंटिन्यू दोन, म्हणजे पहिला बेसल डोस रोप एकदम लहान होतं त्यामुळे अर्धा किलोचा दिला, तिथनं पुढं दोन दोन किलोचे, म्हणजे टोटल आतापर्यंत बेसल डोस किती गेले याला?
लहान होतं, अर्धा किलोचा. हा सहा झाले.
सहा झाले, त्यापैकी पाच दोन किलोचे झाले, म्हणजे किती किलो झालं डोस?
हा
दहा किलो बेसल डोस झाला, साडे दहा किलो. किती?
हा
साडे.
साडे दहा किलो साहेब बेसल डोस दिलाय. जेवढं बेसल डोस वजनाचं द्याल तितकं वजनाचा माल निघेल.
हो.
खरं खोटं आहे?
खरं तसंच आहे.
गणित कसं आहे? तसंच आहे ना?
हा,
त्या प्लॉटला तुम्ही किती किलोचा बेसल डोस दिला साहेब?
त्या प्लॉटला दहा किलो जातं डो बेसल डोस दिला.
त्याचं वय किती आहे?
त्याचं दोन हजार सातची झाड आहे ते. हा,
सात, म्हणजे त्याचं पण पंधरा वर्ष आहेत. त्या पटीत म्हणजे आपण तसा बेसल डोस पण वाढवून दिलेला आहे.
दिलेलं खूप छान आहे.
त्याची परिस्थिती काय आहे आज पावसाची?
काय नाही त्याच्यावर असं कुठला डाग नाही किंवा फ्रेश मध्ये अगदी.
पावसात त्याचं इतर किती तारखेचं साहेब? त्याचं इतर किती तारखेचं आहे?
त्याचं इथरील तीस एप्रिल.
तीस एप्रिलचं आहे.
हम्म.
म्हणजे किती दिवसात पाऊस चालू झाला तिथनं पुढं?
तेराच दिवसात पाऊस चालू झाला.
इथेल मारल्यापासून तेरा दिवसात.
हा,
आणि जे काय सेटिंग झाले ते पूर्ण पावसातलं आहे.
पावसात
म्हणजे मातीचा रोल किती आणि वातावरणाचा रोल किती?
नाही नाही पोषण दिल्यावर वातावरणाचा काही फरक पडत नाही.
बर,
फक्त पोषण चांगलं पाहिजे.
चांगलं पाहिजे.
हा, अर्धवट पोषण बी काय उपयोग
Okay, thank you best. काय उपयोग असं नाही. बऱ्यापैकी सर शेतकरी काय करतात की एस टी वैदिकमध्ये येऊन सुद्धा फेल जातात, ते का बरं जात असतील?
केलं. अर्ध अर्धवट अर्धवट वापरल्यामुळे अर्धवट वापरले कसं होतंय, अं, तसं असं एवढं यश मिळत नाही अर्धवट वापरल्यावर.
अर्ध हां बर, म्हणजे सातत्यानं पूर्ण ताकदीनं वापरलं पाहिजे.
हा वापर.
थोड्या क्षेत्राला वापरा तर पूर्ण ताकदीनं वापरलं तर ते यश मिळेल, असंच ना?
हम्म. बरोबर.
तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं लाभलं सर?
खांडेकर सरांचं.
सर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्ते. अ, नाव राहुल खांडेकर, मुक्काम पोस्ट झरे, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
बरोबर.
Okay, thank you, best of luck sir.
धन्यवाद.